नरसिंहा, महाराष्ट्राचा नरसिंह आहेत राज ठाकरे. मी अग्नीच्या साक्षीनं बोलतोय. या ठिकाणी आम्ही शेतामध्ये पाचरूट जाळतोय. नमामी तो अग्नम नमामी तो रूपम नमामी तो पोतम नमामी तो सत्यम. साऊथ पिक्चरमध्ये आपल्याला पाहायला मिळतं, डायलॉग असतो, वो आएगा, सबको मार डालेगा, सबका विनाश कर डालेगा, सभी जगह खुशी होगी, आनंद का माहोल होगा. नरसिम्हा, महाराष्ट्राचा नरसिंहा आहे राज ठाकरे. प्रचंड पॉप्युलरिटी मिळालेला महाराष्ट्राचा धगधगता अंगार म्हणजेच राज ठाकरे. हे हिंदवी स्वराज्य व्हावे ही तो श्रींची इच्छा म्हणत वयाच्या 16व्या वर्षी तोरणावरती जाऊन तोरणा जिंकून स्वराज्याचं तोरण बांधलं आणि शिवछत्रपतींनी हिंदवी स्वराज्य साकार केलं. प्रतिपश्चांद्रलेखे वरदे विष्णू सहिष्णुता शाहसुन शिवसैस्या मुद्रा भद्राय राजते म्हणत ज्या छत्रपतींनी हिंदवी स्वराज्याची मुहूर्तमेढ रवली, त्या छत्रपतींचं धोरण आणि छत्रपतींचं विचार ज्यांनी मनात आणि ध्यानात अवतरलं, ते महाराष्ट्रातील एकमेव व्यक्तिमत्व म्हणजेच राज ठाकरे. वयाच्या 37व्या वर्षी पाठीवरती कोणाचे हात नसताना, आर्थिक बाहुबली पाठबळ नसताना, परंतु महाराष्ट्रामध्ये आपली क्रेज असल्यामुळं संपूर्ण महाराष्ट्राला ज्यांनी नवीन पक्ष स्थापन करून नवीन राजकीय नेतृत्व करण्याची संधी दिली, असं व्यक्तिमत्व म्हणजेच राज ठाकरे. सत्ता नसतानाही जो माणूस सत्तेविनाही सत्तेवरती राहतो, त्याचं नाव म्हणजेच मिस्टर राज ठाकरे. पाठीमागं कोणताही माजी मंत्री किंवा सहकार सम्राट नसताना महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यावरती जाऊन आणि प्रत्येक प्रस्थापिताची मस्ती आणि मुजोरी मोडत प्रत्येकाच्या विधानसभा मतदारसंघापर्यंत जाऊन प्रत्येक गोरगरिबाच्या बांधावरच्या पोराला सुद्धा राजकीय नेतृत्व करण्याची संधी या महाराष्ट्राच्या गेल्या 20 ते 25 वर्षाच्या राजकारणात कोणी दिली तर ती मनसे प्रमुखांनी दिलेली आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा देशातील एकमेव पक्ष आहे, जो पक्ष ज्या दिवशी स्थापन झाला त्याच दिवशी महाराष्ट्राच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये पोहोचला, प्रत्येक वाड्या वस्तीवरती पोहोचला, प्रत्येक तांड्यावरती पोहोचला, प्रत्येक शहरात, गावात, गल्लीत, बोळात, कॉलनीत, प्रत्येक ठिकाणी हा पक्ष पोहोचला. याच्या मागे राज ठाकरे नावाच्या वादळाची क्रेज होती, ज्याला पाहण्यासाठी लाखोंचा जनसागर जमायचा आणि जिथं हा नेता थांबायचा तिथं लाखोंची सभा व्हायची. सभेतून एक डायलॉग घुमायचा, जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवानो, आणि लक्ष लक्ष मराठी श्रोत्यांची मनं उचमळून यायची आणि असं वाटायचं की आपण जणू काही शिवछत्रपतींच्या काळामध्येच पुन्हा एकदा अवतरलो आहोत आणि पुन्हा एकदा म्यानातून तलवार काढावी आणि हिंदू धर्मावरती आणि या महाराष्ट्रावरती जो वेड्या वाकड्या नजरेनं पाहतो त्याची बोटं छाटावी, त्याला कलम करून टाकावं, इतकी प्रचंड शिवशाही अवतरली होती ती म्हणजे मनसे प्रमुख राज ठाकरे यांच्या सुरुवातीच्या पक्ष काळामध्ये.
अडचण येतात, संघर्ष असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये संघर्ष पाचवीला पुजलेला आहे. ज्याच्या आयुष्यात संघर्ष नाही त्या माणसानं आयुष्यात काही केलंच नाही. राज ठाकरेंच्या आयुष्यामध्ये सुद्धा संघर्ष आला. तो संघर्ष काय असाच निर्माण झाला नव्हता. इतका तरुण 37-38 वर्षाचा युवक महाराष्ट्रावरती राज्य करू पाहतोय आणि ते राज्य करण्यासाठी महाराष्ट्रातील जनता सुद्धा त्याला साथ देते हे पाहता अनेक प्रस्थापितांच्या, अनेक नतद्रष्टांच्या डोळ्यामध्ये खुपत होतं आणि त्याच्यातूनच अनेक कबूतर, अनेक घुबडे एकत्र झाली आणि वाघाची शिकार करण्यासाठी प्रत्येक जण टपू लागली. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये ही प्रसिद्धी खुपू लागली. प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये राज ठाकरे नावाची गोष्ट खटकू लागली. ज्यांच्या घरामध्ये, ज्यांच्या राजकीय पुढाऱ्यांच्या घरामध्ये सुद्धा, त्यांच्या घरातील सुद्धा माणसं राज ठाकरेंच्या सभा पाहत होती. इतके प्रभावित माणसं झाली होती. त्या नेत्याला खेचण्यासाठी सर्वजण एकत्र येऊ लागले, परंतु राज ठाकरे डळमळले नाहीत. तो हिंदीमध्ये म्हण आहे, हाथी चले बाजार, कुत्ते भोके हजार. अहमदनगरला राज ठाकरेंची सभा होती. महाराष्ट्राचा दौरा होता 2013चा आणि राज ठाकरे यांच्या सभेला प्रत्येक ठिकाणी लाखोंची गर्दी, 1 मिलियन, 1.2 मिलियन इतकी गर्दी एका एका ग्राउंडमध्ये होते. राज ठाकरे कोल्हापूर, सोलापूर, जालना, नांदेड अशा मोठमोठ्या सभा गाजवून नगरच्या दिशेनं जात होते. नगरमध्ये सभा करत होते. नगरच्या सभेच्या अगोदरच प्रस्थापित नेत्याने राज ठाकरे यांच्या ताफ्यातील एका गाडीवरती दगडफेक केली आणि राज ठाकरे यांची त्या सभेतील वाक्य होतं, समोरासमोर मैदानात या, येताना याचाल एका रंगानं, परंतु जाताना लाल बावटे होतील. कुणाच्याही नादी लागायचं, परंतु माझ्या नादी लागायचं नाही. हे राज ठाकरेंचे बोल होते. माय मराठी गळ्यात घालते लाख मोलाचं सोनं, मराठमोळं गाणं आमचं मराठमोळं गाणं. नऊवारी शाली नेसून आली, कशी सावरू पदरा, घ्यावा माझा सलामीचा मुजरा. सलामीचा मुजरा देणारी आणि प्रत्येकाला रिस्पेक्ट करणारी आणि वेळप्रसंगी अन्यायाविरुद्ध लढणारी, तलवारीनं, लेखणीनं आणि संस्कृतीनं ही मराठी संस्कृती, त्या मराठी संस्कृतीचं नेतृत्व करत होते दस्तूर खुद्द राज ठाकरे. वाघाचा बछडा आहे, घाबरून कसं चालेल? लढता लढता अनेक जण झाले तर फितूर, प्रसंगी मला घाबरून कसं चालेल? अनेक येतील संकट, अनेक वेळा काटे येतील वाटेत, परंतु वाटेवरती काटे पाहून मला माघारी जाणं कसं चालेल? अशा पद्धतीचे राज ठाकरे यांची विचारधारा होती. आणि हाच राज ठाकरे म्हणजे महाराष्ट्राला मिळालेला 52 काशी सोना आहे. मी म्हटलो ना, राज ठाकरे म्हणजे नरसिंह आहे. नरसिंहा म्हणजे दक्षिण भारतामध्ये नरसिंह या देवाला खूप पूजलं जातं. अनेक चित्रपटात सुद्धा नरसिंह नावाची पात्र दाखवलेली आहेत. राज ठाकरे नावाचं पात्र जर दक्षिणात्य राज्यामध्ये त्या मातीत जन्माला आलं असतं तर देव म्हणून त्या माणसाला पूजलं असतं. परंतु असं म्हणतात की सोन्याचं मूल्य उशिरा होतं, परंतु सोन्याचं मूल्य कधी कमी होत नाही.
देर से आएगा मगर तंदुरुस्त आएगा एक ना एक दिवस. शेवटी महाराष्ट्र आहे, इथं या महाराष्ट्रामध्ये लढावं लागतं आणि लढल्यानंतर इथं इतिहास होतोय. राज ठाकरे हे सुद्धा भविष्य असलेला आणि या भविष्यातील एक दैवत म्हणून महाराष्ट्रासमोर येणार आहे. परंतु सध्या तरी एकच म्हणावंच वाटतं, राज ठाकरे हा नरसिंह आहे. अनेक विकृतींचा नाश करणारा, संस्कृतीला पाठबळ देणारा, बौद्धिक जीवांना, सुसंस्कृत लोकांना सामर्थ्य देणारा असा महाराष्ट्राचा नरसिंह म्हणजेच राज ठाकरे. हा व्हिडिओ सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्यापर्यंत पोहोचावा इतकं तर तुम्ही नक्कीच प्रयत्न करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.